साडेनऊ लाखाचा गुटखा साठा जप्त, कुपवाड पोलिसांची कारवाई, एक जण ताब्यात. कुपवाड औद्योगिक वसाहत लगत असलेल्या दत्तनगरमधील एका गोडाऊनमध्ये गुटख्याचा साठा करतो अशी गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी नऊ लाख चौतीस हजार नऊशे सेहेचाळीस रुपये किमतीचा गुटखा कुपवाड पोलिसांनी जप्त केलेला आहे. या प्रकरणी समीर अब्बास शेख, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार उत्कर्ष, हडको कॉलनी, अभयनगर, संजयनगर, SANGLI याला कुपवाड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांना माहिती मिळाली की कुपवाड औद्योगिक वसाहत लगत असलेल्या दत्तनगरमधील समीर शेख यांच्या मालकीच्या एम एस इंजिनिअरिंग वर्क्स या गोडाऊनमधून गुटख्याचा साठा जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे रविवारी दुपारी कुपवाड औद्योगिक वसाहत लगत असलेल्या दत्तनगरमधील समीर शेख यांच्या मालकीच्या एम एस इंजिनिअरिंग वर्क्स या गोडाऊनमध्ये छापा टाकून गुटख्याचा साठा जप्त केला आहे. शेख याच्या ताब्यातील विमल पान मसाला व्ही वन सुगंधी तंबाखू, आर एम डी पान मसाला, M scented tobacco, M B नव्वद सुगंधी तंबाखू, सोळा किलो खिमाम असा नऊ लाख चौतीस हजार नऊशे सेहेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने पोलिसांनी लागलीच जप्त केला. त्याबाबत समीर शेख यास मालासह ताब्यात घेतलेला असून योग्य ती कारवाई करणार असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांनी सांगितलं आहे.
Kupwad M I D C police Thane हद्दीमध्ये अवैध धंद्यावरती कारवाई करण्याच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय संदीप घुगे साहेब, त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर मॅडम, माननीय डी वाय एस पी sir यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणे हद्दीतील गोडाऊन्स, बंद गोडाऊन्स यांची माहिती काढून योग्य माहिती मिळाल्यावरून आम्ही तसेच D Y S P sir यांच्या नेतृत्वाखाली कुपवाड दत्तनगर बामणोली या ठिकाणी एक छापा टाकून त्या ठिकाणी शासनाने प्रतिबंधित केलेला मुद्देमाल मिळून आल्यामुळे अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या समक्ष सदरचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची कामगिरी केलेली आहे. सदर प्रकरणी समीर शेख या गोडाऊन मालकास गुन्ह्यामध्ये आरोपी केलेला असून सदर इस्माने हे गोडाऊन कोणाला भाड्याने दिलेलं आहे याबाबत अधिक तपास गुन्ह्याच्या तपासामध्ये करीत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Kupwad.